श्री स्वामी समर्थ. भोजनाचा आपल्या मनावर काय परिणाम होतो यावर एक आपण उदाहरण बघूया. तीन महिन्यासाठी एक प्रयोग करून बघा. सात्विक अन्न खाण्यामुळे आपल्यात एक प्रकारचा बदल दिसून येतो, कारण जसे अन्न तसे मन होते. सात्विक अन्न हे फक्त शाकाहारी नाही, तर ते ईश्वराचे स्मरण करून बनवलेले अन्न असते. जर आपण रागाच्या भरात स्वयंपाक केला असेल तर त्यास सात्विक अन्न म्हणत नाही. म्हणून स्वयंपाक करणाऱ्याने कधी रागाच्या भरात उदास होऊन स्वयंपाक करू नये, जेवण बनवू नये, अन्न शिजवू नये. त्याचप्रमाणे आपण स्वयंपाक करत असताना कधीही आईला, बहिणीला, पत्नीला, जे कोणी स्वयंपाक करत असतील त्यांना ओरडू नये, रागावू नये, त्यांच्याशी भांडू नये. कारण त्या स्थितीत त्या स्वयंपाकघरामध्ये जाऊन स्वयंपाक करत असताना त्या पदार्थात त्या प्रकारची सर्व रागाची स्पंदने जातात आणि तेच अन्न आपण खात असतो. ही लक्षात ठेवण्याची महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. म्हणूनच पूर्वी सोवळ्याने स्वयंपाक करण्याची पद्धत होती. भोजनाचे तीन प्रकार आहेत, जे आपण हॉटेलमध्ये खातो, जे घरात आई पत्नी बनवते आणि जे आपण मंदिरात अन्नकोटात खातो ते भोजन. तिन्ही भोजनात वेगवेगळी स्पंदने असतात. हॉटेलमध्ये पदार्थ बनवताना ते विकत घेऊन खावे लागते. ते आपण नेहमी खाल्ल्यास आपली स्पंदने आपल्यास आंतरिक समाधान देत नाही. त्यामुळे कधीकधी त्या अन्नाने आपणास त्रासही होतो. ते पदार्थ कोण शिजवतं, त्यावेळी त्यांच्या मनात काय चालले आहे, याचा भाव कोणता आहे, ते सगळं त्या अन्नात उतरतं. तेच संस्कार त्या अन्नावर होतात, तेच भाव आपल्यात उतरतो. म्हणून घरात आई पत्नी जे पदार्थ करते ती फार प्रेमाने करत असते, म्हणून त्या पदार्थात सात्विक स्पंदने असतात, ती आपणास समाधानी बनवतात. परंतु हल्ली अनेक घरात स्वयंपाकी ठेवले जातात, त्यांच्या मनातील विचार आपणास सुख देत नाहीत. आणि घरात मुलगा जेवत असेल आणि आपल्या आईला म्हणत असेल की मला अजून एक पोळी वाढ, तेव्हा आईचा चेहरा आनंदाने फुलून येतो. ती अजून प्रेमाने एक पोळी त्याला वाढते. त्यात तिचे प्रेम असतं, आनंद असतो. पण हेच आपण स्वयंपाकाकडे मागितले तर तो वाढेल, पण त्यात प्रेम असेलच असे नाही. म्हणून असे जेवण आपल्याला अंगी लागत नाही. मंदिरात अन्नकोटात आपण जे खातो तो भगवंतास दाखवलेला प्रसाद असतो. ती भावना प्रसादाची असते. ते अन्न ईश्वराला स्मरून शिजवलेले असते, म्हणून ते अन्न प्रसाद होते. आपणही रोज घरात ईश्वरासाठी भोजन बनवत आहोत असे समजून जर आपण ते भोजन बनवले त्या स्मरणात अन्न शिजवावे म्हणून तो प्रसाद होईल. यासाठी आपले स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा, मन स्वच्छ ठेवा, देवाचे भजन गीत लावा किंवा नामस्मरण करत असताना स्वयंपाक करावा, म्हणजे रोजच प्रसादच भक्षण होईल. आपल्याला चांगली स्पंदने तयार होतील. स्वयंपाक करताना अनेक उपाय करता येतात. घरात काही त्रास असेल तर त्यावर एक उपाय आहे. ती गोष्ट चांगली व्हावी म्हणून परमेश्वराकडे प्रार्थना करत स्वयंपाक करावा आणि परमेश्वरास प्रार्थना करावी की हे अन्न खाणाऱ्याच्या मनात एकमेकांविषयी प्रेम, वात्सल्य, आपुलकी, विश्वास निर्माण होऊ दे. त्यांच्या मनात शांती निर्माण होऊन सकारात्मकता, तुझ्याविषयी श्रद्धा निर्माण होऊ दे. त्याचप्रमाणे अशी प्रार्थना करताना आपण अन्न शिजवताना नक्कीच करायला पाहिजे. मनातल्या मनात आपण ही प्रार्थना जर म्हटलो तर याचे परिणाम आपल्याला चांगले बघायला मिळतील. अन्नात जादू आहे. त्यावर स्वयंपाक करताना होणाऱ्या संस्काराचाही परिणाम होत असतो. त्यामुळे स्वयंपाक करणाऱ्याच्या मानसिक भावभावनांच्या संस्काराचा त्याच्यावर विलक्षण परिणाम होतो. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जी भाजी असो, कुकर असो, काहीही असो, त्या पात्राला हात लावून श्रीकृष्णार्पणमस्तू म्हणून सम नमस्कार करावा आणि मग बघा काय जादू होते. सगळी आसपासची स्पंदनं संपून जातील आणि उरेल फक्त आणि फक्त प्रसादच. तयार होईल प्रसादच. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.